चला मित्रांनो, फायनली ट्रेन सुटलेली आहे. कुठं आहे? तर मित्रांनो आता पोचलो आणि इकडे बघा सगळे आमची गावची मंडळी कशी बघते. इथं कुठेतरी फणस आहे, तो काढायचा आहे आता आम्हाला पिकलेला. तर या मित्रांनो मस्त दुधातली चाय प्यायला आणि आमचं गावचं वातावरण. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो एक वर्ष, तर तो क्षण आता जवळ आलेला आहे, म्हणजे काहीच दिवस बाकी आहे. म्हणजेच मित्रांनो, आमची देऊळगावची ग्रामदेवता आई पावनाई देवीची पालखी आमच्या घरी येणार आहे आमच्या भेटीसाठी. म्हणजेच आमचा देव आमच्या भेटीसाठी आमच्या घरी येणार आहे. तर त्यासाठीच चाललो आहे गावी. आपली आता पनवेलवरून ट्रेन आहे साडेनऊची, तर तिच्यानं चाललो आहे. आणि सोबत मामा आहे, पर्या मामा आहे, आणि अजून कोण असेल तर तुम्हाला दाखवीनच पुढे व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आता आपल्याला गावचे ब्लॉग बघायला भेटणार आहेत. तर चला आता आपण थेट जाऊया विलेपार्ले स्टेशनला. तर मित्रांनो आता आलोय विलेपार्ले स्टेशनला, बघू शकता. आता तिकीट वगैरे काढले दादरची. तर मित्रांनो आता आपण थेट आलोय दादरला. थोडासा प्लॅन आमचा कॅन्सल झाला, आम्ही जाणार होतो पनवेलला, पण प्लॅन केलेला कॅन्सल पूर्ण, आणि आता आलोय आम्ही दादरला. तर इकडून आपली सर्वांची लाडकी कोकणकरांची कुठली ट्रेन, कोकण कन्या, तर तिच्याने जायचा आमचा प्लॅन आहे. तर आता तीन जण आमच्या तो वाढलेत परत. दीदी आहे माझी बहीण, विशाल मामा आणि दीपा मावशी. तर चला, तर इकडे आता विशाल मामा आलेला आहे, पाडून झपकन मला मारलेला आहे. इकडे आहे सर्वजण, इकडे मामा, इकडे पर्या, इकडे विशाल.
लवकर आला तू.
जरा लवकर यायचं ना अजून. तर चला आता आम्ही ट्रेनची वाट बघतोय. सव्वा नऊ टायमिंग आहे कोकण कन्या रिटर्न. तर आता बघूया जागा भेटतो काय बसायला. अरे बसायला जागा भेटेल काय? जा मोत्याला जा. तर मित्रांनो मस्त की आम्हाला फायनल सीट भेटले, मग दाखवतो. इकडे बघा, इकडे आहे सीट, वर पण आहे मस्त. किती हवी तेवढी सीट आहे तुला, झोपून जा. उठा तोच. तर मित्रांनो, तर चला मित्रांनो, सीट तर आपल्याला मस्त भेटले बसण्यासाठी. तर आता चला जाऊया बसूया सीटवर, नाही तर परत सीट जायची आमची. सीट नाही भेटेल अशी होईल काय? एवढी मी तगडी तगडी पोरं घेऊन येतो सीट पकडायला. परे पर्या कुठं आहे? हे पर्या, विशाल वडापाव का?
हा कालचा शिला
काय
काय किती मुतणार. सीट भेटली फायनल आपल्याला, कसं वाटतंय?
चला गावी तुम्ही पण मजा करता करता धुरला उडवणार.
जरा जोरान बोल, आवाज येणार.
भारी वाटते, भारी धुरला उडवणार.
तर चला मित्रांनो, आता आम्ही जाणार आहे सीएसटी ला आणि सीएसटी वरून परत रिटर्न. इकडे भूत आलं. तर चला बसूया आपण आणि नंतर परत जागा बिगा जायचा.
हॅलो,
मग काय पर्या, उद्या पालखी नाचवणार.
आलं की धुरला उडवणार.
धुरला खांद्याचा सोलपाटला गेला तरी चालेल, तरी पण पालखी नाचवायची. हा हा जरा पालखी कमी नाचवतो, जरा तिची तब्येत बघा. तर चला मित्रांनो, आता आपल्या सीट भेटले मस्त. इकडे शिले वडापाव येत आहेत. हवाय काय शिला वडापाव? खा थोडासा. काय आणलंस की नाही जेवायला?
हा नाही, जेवून आलो मी मस्त.
आणलंस की नाही? मी आणले आमलेट आहे, चपाती आहे
कोकणात जाताना भूक नाही लागत.
ना. नंतर अर्ध्याच गेल्यावर मरणाची भूक, मग मग दहा दहा भाकऱ्या खातात, मग दहा दहा भाकऱ्या खातात.
नाही नाही,
मी आणले चकली आणले, चपाती आहे आणि आमलेट आहे. अजून एक चटपटा हाय काय तो बिस्किट आहे, बिस्किट कुठला तरी. अरे मामा कुठे गेला? चल इथं काय बघतो, चल आतमध्ये ये. आई तंबाखू खातोय तुला. तर मित्रांनो आता पोहोचलोय सीएसटी ला आणि पूर्ण ट्रेन खाली बघू शकता, पण माणसंच नाही. इकडे आमची गँग बसले सर्व. तर चला आता पुढे काय दादरला भरेल ती, नाही तर मग सरळ ठाणा. तर जास्त गर्दी नाही म्हणून बरं आहे. तर काय इकडे मग गर्दी नाही. पर्या इकडे आमची बहीण वगैरे, त्यांना लेडीज. ए चला तिकडे ना, चला तिकडे,
हे शेवटचं आहे ना आता? बाबू दाखवू नको.
चला मग, चला मग जा चौकात तुम्ही. इकडे
मावशी लागते.
ह्यांचा डबा बघा पूर्ण. आता हे लोक पूर्ण झोपून जाणार मस्त पैकी, होय ना? एकदम आरामात जावा. सुटे बिले ट्रेन, आम्हाला धावायचंय.
अकरा वाजता सुटणार.
हो इंजिन जल्ल इंजिन लागेल तेव्हा ना.
सुटणार ना?
अरे इंजिन लावा पटकन बाबा, आम्हाला जाऊ दे गावी लवकर. इकडे अजून इंजिन यायचं आहे, बघू शकता. इंजिन लागणार, नंतर मग पर्या भाऊ, नंतर मग पर्या गावी जाणार.
आम्ही गावाला जाणार.
तर आता अकरा वाजता ट्रेन सुटेल. आता वाजले बघा किती, दहा.
चला मग तुम्ही पण या गावी, आम्ही पण जातोय
तर मित्रांनो आता आमचा थोड्याच वेळात प्रवास सुरू होणार आहे C S T to Ratnagiri.
Ratnagiri.
तर चला
तू लय लेट बोलला.
विशाल कुठे गेला बघ. अरे पर्यामा सुधर रे, आले आले सोडू आयटमशी बोलायला, काय त्यांना बोलणार आता. तर मित्रांनो, तुम्ही जर आता येत असाल तुमच्या फॅमिलीसोबत किंवा कुणासोबत पण, तर जरा सावकाश या, आपल्या मुलांची काळजी घ्या. आता एक असे हादसा घडलाय, एक छोटा मुलगा हरवलं, तिची आई नुसती इकडे तिकडे ओरडत जात होती रडत रडत. तर जरा काळजी घ्या तुम्ही पण तुमच्या मुलांची वगैरे, छोट्या मुलांची. तर चला आता थोड्याच वेळात आपली ट्रेन सुटणार आहे, आपण बाय बाय करू मुंबई.
नाही बोलला इथं, बाथरूमच्या इथं जाऊन बोलला.
चला मित्रांनो, फायनली ट्रेन सुटलेली आहे सी एस टी वरून. आता C S T to Dadar, नंतर मग ठाणा आणि पुढे स्टेशन घेत जाईल. तर चला आता आपण पुढे बघूया गर्दी होते काय दादरला. इकडे आमची पोरं बसले सर्व. तर चला झालं मित्रांनो, दादर आलं, गर्दी बघा, तरी एवढी नाही गर्दी, पूर्ण ट्रेन खाली जरी चढले तरी. तर चला आता आपण बघूया कुठे मध्ये मध्ये थांबू, ती शूट करू, नाहीतर मग आता आपण थेट भेटू आपल्या रत्नागिरीत. तर मित्रांनो आता पोहोचलो आहे चिपळूणला. आता वाजले बघा बरोबर चार वीस झालेत. पर्या भारी आहे, ये जरा पाय मोगले का? हा
अरे तू आहेस काय?
ये लवकर, भारी आहे.
कृपया लक्ष द्या. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून येणारी मडगाव ला जाणारी गाडी नंबर दोन शून्य एक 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 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक.
तर मित्रांनो फायनली उतरलो आहे आपण आता रत्नागिरीमध्ये, बघू शकता. आता वाजले बघा किती दिसते का माहित नाही, साडेपाच. आणि हा रांडचा पाऊस बघा, आता हा काय पावसाचा सीझन आहे, बघा किती पडला बघा, पूर्ण ओला करून टाकला नाही. तीन वाजता पाऊस सुरू झाला होता पूर्ण.
अरे हे काय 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 नवीन चाललंय आमच्या आता रत्नागिरीमध्ये. फक्त पन्नास रुपये आणि आतमध्ये बसायचं मस्त एसी मध्ये. चला येताना ट्राय करू आपण. हा आमचं रत्नागिरी स्टेशन एक नंबर. इकडे लाईट वगैरे लावले तर अजून भारी वाटते. आता लाईट वगैरे बंद केली नाही. तर चला तर चला आता जरा फ्रेश वगैरे होऊया आणि आपण जाऊया आपल्या घरी.
अरे जाऊ ना, नंतर काढू व्हिडिओ.
परेश भाई, welcome to Ratnagiri. आणि इकडे बघू शकता फोटोशूट काढायला मस्त आहे. तुम्हाला मी दरवेळेस दाखवतो व्हिडिओमध्ये, तर यावेळी पण बघा. तर चला आपण जरा एक फोटोशूट करूया मस्त इथं. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण खाली बस स्टँडला. समोर तुम्हाला बोर्ड दाखवतो, welcome to mango city. आणि आपण खाली जाऊया. आता बघूया वडाप किंवा बस आपल्याला भेटते काय, काय भेटेल त्याच्याने जाऊया. चला तर मित्रांनो, आता रिक्षा पकडले, दोन रिक्षा केलेले आम्ही. आम्ही एकूण नऊ जण होतो म्हणून.
कडचा नाही रे, असा आलो लोंबकलच आलो. आणि मस्त ढाबा कसा फुल होतो माहितीये?
तर मित्रांनो आता उतरलो आहे जाकादेवीत. तर इकडे आता जास्त वेळ थांबायचं नाही, थोडं काही सामान असेल तर घेऊ आणि निघू लगेच. इकडे रिक्षा आहे. तर निवलीत ना आम्ही रिक्षाने चालू. आता घरपोच आहे पूर्ण. तर चला आता काय सामान घेऊ. तर चला आता सामान वगैरे घेऊन झालंय, आता निघतोय. इकडे सर्व घेतलेलं आहे उद्या पालखीसाठी. थम्सअप स्पेशल पोरांसाठी, पालखीसोबत येतात त्यांच्यासाठी प्यायला थंड गारगार. चले. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आता आमच्या वाडीत. कसं वाटतंय विशाल मामा?
मस्त वाटतंय, मस्त एकदम.
हो वजाची आयला इथं घेतलेलं आम्ही मोठं.
हे उचल उचल उचल.
तर चला आता जाता आयशीला आणि भेटताव
सुकून भेटलाय मस्त की एकदाचा.
मस्त. चला घरी जाऊया आता. बालू बघा इकडे आमचा बालू आहे, दीपक मामाचा. कसा लगेच भेटायला आला. काय नंतर देतो तुला खाऊ, नंतर देतो या, नंतर नंतर देतो. बाबू बाबूड्याला बाब बाबूड्याला
हो, मला माहिती आहे ना.
आला ग बाय, माझा वाघ आला.
थांब घे.
चिडतो चिडतो नुसतं.
डायरेक्ट रत्नागिरी रिक्षा त्या दोन आणलेल्या तेराशे रुपयात आणलेल्या, परवडल्या त्या तेराशे रुपये. कालू वटरे कालू वटरे कालू वटे.
हा त्या तेराशे दिले.
दोघं जण कोण आले?
बरं आम्ही जो आले त्याच्यातून, आता आम्ही ज्या गाडीत येणार होतो ना त्या गाडीचं ऍक्सिडेंट झालं इथं पुढे, त्या कुठं आम्ही रत्नागिरीच्या थोडं पुढे इकडे कुठं आहे.
कुठं? तर मी गावाला आलोय.
तर मित्रांनो आता पोचलो आणि इकडे बघा सगळे आमची गावची मंडळी कशी बघते. इथं कुठेतरी फणस आहे, तो काढायचा आहे आता आम्हाला पिकलेला. तर आता आम्ही नवं करणार आहे फणसाचं, नवं फणसाचं नवं. आणि इकडे बघा दोन हजार सोळाचे ऑलिम्पिक बॉडी बिल्डर एकदम.
आता मुळात सकाळी मुले आम्हाला आशा करून
आणि इकडे इकडे कोण आजी, नाव काय आजीचं?
निर्मलाताई घाणीकर.
निर्मला काही घाणी
संसार
तर नाही कोणाकडे जातच नाही, त्याला घरात सांगितलेलं आहे कोणाकडे चाबी नाही घ्यायची, काय नाही घ्यायची.
घेतो नंतर.
बाई तवाया फुटून सुटू काढतो आम्ही वंडारेची बाबा
हा खबर तू कोण पुस्तकं फाडतो वाटतोय.
घाल वया घे नाही व्यवस्थित ठेव तिथे गुरगटून.
चला उचला लवकर, ए चल उचल पटपट चल. ओहो पालखीत अजून खांदा बघा, दाखव दाखव इकडे, दाखव इकडे, दाखव ए तू दाखव खांदा दाखव, तुम्हाला दाखवतो आमची पोरं कशी पालखी नाचवतात.
अ राजू,
इकडे रे बाबा ये लव. अरे बाई आहे का रे तू, लवकर ये दाखव
बाई
दाखव लवकर रे दाखव.
अशी व्हिडिओ करणार
काय टी शर्ट काढ, काय लागतो मर्दा तू,
अबे अबे हम्म.
दाखव दाखव.
हे हे लावून टाकू.
या हे बघा अजून स्वल्पटा जायचं आमच्याकडे. तू नाही, तू तू मागे नसणार.
हा एक दिवस गेला होता, दोन दोनदाच घेतला ना त्यानं.
नाही ना आता, नाही ना
चालेल.
औंधावरती
तुमचे बाबाच होते किती
तसंच घे, मी घालला परवा.
कुछ तो लाने का था. हटाओ मेरे घर से सब सामान तुम लोग.
नाही तर असंच नाही जाणार, फाटलेला आहे ना.
काय मग शरद पालखी जाताव की नाही?
दोन्ही एक तास घे, एकदमच घेऊया ना.
फुल मजा. आज येणार की नाही आमच्यासोबत?
आणि तिकडे काय करूया, असंच कुठं
उभं ठेवायचं म्हणतोस ना,
नंतर जायचं, दुपारी जाऊया.
बाबा असं उभं नव, असं उभं आहे.
दुपारी जाता येईल, एवढ्या लवकर काय आहे.
तर काय झालं बायांना काय नाकडाचं तर
ओहो राज बॉडी बिल्डर, दाखव बायसेप साईज दाखव,
आई वल्ला ना तर बसणार नाही,
बोलतात ना
अशी अशी वेगळी, अशी अशी दाखव.
म्हणून मी म्हटलं होतं बसून टाकायचं.
पागल झालास काय?
बॉडी बिल्डर बघा आमचा.
त्याला डिझाईनची डिझाईनची सत्यानाश करून
आता टप्पा झाला.
ती पण दाखव.
टाकते.
या ही बघा, हा खा मसल.
बाबू सारखा बाबू काय बाई.
इकडे बघा अशी सकाळ सकाळ अशी लाकडं आणतात आमच्या गावची माणसं.
मग या थोड्या वेळात राजबाबूला सांग.
दाखव की लाकडं आणताना,
कोणाला दाखवतो?
मग दाखवतो सर्वांना. तर या मित्रांनो मस्त दुधातली चाय प्यायला आणि आमचं गावचं वातावरण. तर चला आजचा ब्लॉग आपण इथे संपूया.
आज कुठला होता आता काय माहिती.
आजी बाई उठेल की बाई नाही.
हा आज कुठला रे बाबा आता?
इकडे बघा आमची रुई बेटा सकाळ सकाळच फिरते काकासोबत. फुलं काय धर, धर काय पी, धर धर जराशी पी, थोडीशी ग, काय जास्त नाही, थोडीशी किंचित बरं धर, थोडीशी आहे घे. हं.
रडल बाबू. नाही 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 नाही, मारत नव्हतो.
त्या मित्राला फोन केला, त्याचा फोन गावला त्याला, कोणता बघितला ना ना त्या मित्राला फोन केला, दुकानवाला ता कोणता इंदुगड बघ असतो ता ता मित्र त्याचा, त्याला कोणता फोन केला आणि ता मग गेला बघिया, तेव्हा त्याचा मित्रच.
हम्म. हम्म.
होय काय?
काय रे?
काय नाही, कोणता कुठला तो?
हा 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 कडं कायचं काढतो काय?
इकडे जरा गप्पा गोष्टी चालल्या आता इकड तिकडच्या.
एकान काढला मगापासून. महेश कर आला असेल. अरे हा मम्मीला कायचं गाडी सांग पीठ मलिया
हा तर तिकडे जंगलात शोधित होते, भेटला भेटनाच नाही कुठे.
म्हणजे
गाडीचं आणि दोन भाग झालं पूर्ण स्कूटरचं.
हा
आणि ता म्हणजे कुठं शोधित भेटनाच नाही.
गाडीवाला
हो, गाडीवाल्याला आता कुठं मेला उडवला आणि एवढा काय माहिती. गाडीचं दोन तुकडं तेवढं भेटलं.
त्याला एवढा कुठे उडवला त्याला?
काय माहिती.
उडवून कमी टाकून दे.
तर मित्रांनो, आमच्या गावच्या ठिकाणी ह्या महिन्यात दोन तीन अपघात झालेत, ॲक्सिडेंट. तर त्याच्यात जरा गावाखाली गोष्टी झाल्या होत्या आजीच्या. तर चला मित्रांनो, हा फक्त आपला आता ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग होता. तर आता आपण दुपारी जाणार आहे वरती पालखीकडे, तर तिकडचा तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेलच. तर चला, ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.